नमस्कार मैत्रिणी, मी श्रीदेवी श्रीदेवी विश्वमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ते आपण अस्तरचा ब्लाऊज आहे ते कटिंग करणार आहोत. तर इथं आहे ते मी ब्लाऊज आहे ते पूर्ण मापं लिहून घेतलेले आहेत. तर तुम्हाला मापं लक्षात आले असतीलच. तर मी आता हे आहे ती मापं टाकून घेणार आहे. इथं उंची आहे ते 15 इंच आहे, तर 1 इंच ॲड करायचं आहे, तर 16 इंच उंची आहे ती घ्यायची आहे आपल्याला.
हे कोणाला कॉल लागला?
आणि इथं आहे तर शोल्डर टाकायचा आहे आपल्याला 5.5 इंचावर. इथं 2.5 इंच आहे आणि इथून आहे ते गळ्यांची उंची घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे ते 5.5 आहे. तर उंची घेणार आहे तर आपण 1 इंच ॲड करणार आहोत गळ्यात, तर 6.5 इंच उंची घेणार. आणि इथं आहे ते चौकोनी बॉक्स करून घेणार आहोत गळ्याचा. आणि इथं आहे ते आपण शोल्डर मुंडा उंची टाकणार आहोत. तर मुंडा उंची इंच येणार आहे. इथं आहे ते छातीचा भाग टाकणार आहोत आपण. छाती आलेली आहे 34, 34चा चौथा भाग आला 8.5 इंच. 2 इंच ॲड करणार आहोत. इथे लाईन मारून घेते. आता मुंड्याचा आहे ते भाग, बाहेरचा भाग आहे ते त्याला आपण गोलाकार करून घेणार आहोत. तर 1 इंचावर आहे ते समोरच्या साईडला आहे ते 1 इंचावर करून घेणार आहे टिकमार्क आणि पाठीमागच्या भागाला आहे ते 1.5 इंचावर. तर तिथं आहे ते मी गोलाकार देणार आहे. इथं आहे ते लाईन मारून घेणार आहे. योगपट्टी काढणार आहोत. तर योगपट्टी आहे ते आपण 3.5 इंचावर काढणार आहोत. इथं आहे ते 3 इंच. तर ह्या लाईनीने आहे ते 3-3 इंच आपल्याला घेत जायचं आहे. आणि हे लाईन आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला आहे ते इथं 4 टकचा ब्लाऊज आहे ते मार्किंग झालेले आहे पेपरवर, आपण कटिंग करून घेणार आहोत. इथं गळ्याला आहे ते मी गोलाकार करून घेते.
ही कात्री मी काय एकच वापरते पेपर कटिंगला पण आणि ब्लाऊज कटिंगला. तर ही आहे तर चांगल्या कंपनीची आहे, ज्युपिटर कंपनीची कात्री आहे. तर इथं आहे ते तुम्हाला नाव दिसत असेल. याच्यामध्येच आणि दुसरी एक निघाली आहे, चायनाची कात्री एक निघालेली आहे, पण ही आहे ती चांगल्या क्वालिटीची आहे. आता मी 6 वर्ष झालं वापरते ही. इथं झालेला आहे पाठीमागचा भाग आणि हा आहे ते समोरचा भाग आहे आणि ही एक पट्टी आहे. इथं आहे ते आपण भाई काढून घेणार आहोत. इथं बाही आहे ते 6 इंचाचे आहे, तर 1 इंच ॲड करणार आहोत, तर 7 इंच होते, कारण तो 1 इंच ॲड म्हणजे शिवण्यामध्ये जातात, त्याच्यामुळे आहे ते ॲड करायचं आहे 1 इंच आपल्याला. तर इथं आहे ते मी 7 वर टिक मार्क करून घेतली आहे. इथं आहे ते 9 वर टिक मार्क करून घेते मी. तर इथं मारून घ्यायची आहे लाईन आणि इथं करून आहे घ्यायचं आहे ते बॉक्स. तर इथून आहे ते आपल्याला 3 इंचावर उतरायचं आहे खाली. तर इथं आहे ती मी अशी घेतलेली आहे आणि इथं कळीचा आकार देऊन घेतलाय. हा कळीचा आकार आहे ते कटिंग करून घ्यायचा आहे.
तर इथं आहे ते कट मारून घेते. आता झालेलं आहे पूर्ण आपली पेपर कटिंग. तर आपण अस्तरवर टाकून घेणार आहोत. महागलच्या गळ्याची उंची आहे तर 9 इंच आहे, 1 इंच ॲड करून घ्यायचा आहे, 10 इंच होती. टिक मारून लाईन मारून घ्यायची आहे आणि इथं गोलाकार देऊन घ्यायचा आहे. इथं आहे ते कटिंग करून घेते मी. इथं आहे ते मी पाठीमागचा भाग आहे ते अस्तरवर टाकून घेतलेला. अस्तर पहिलं बघा कसं टाकून घेतलेलं मी. अशी आहे ते खुल्ली घडी आहे ते तिकडे समोर टाकलेली आहे, काटावर काटा आहे ते. तर इथं आहे ते मी पाठीमागचा भाग टाकून घेतलेला आहे. इथं आहे ते समोरचा भाग टाकून घेते मी. तर कपड्यावरही ॲडजस्ट करण्याचं आपल्याला येत आलं पाहिजे. आणि इथं आहे ते मी बाही टाकून घेते. काट जर सरळ नसेल तर तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. इथं कसं सरळच काट आले त्याच्यामुळे काही कटिंगची गरज नाही आहे. आणि इथं आहे ते योगपट्टी टाकून घेणार आहे. तर योगपट्टीसाठी आहे ते 1 इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि योगपट्टी टाकून घ्यायची आहे. तर अशी तुम्हाला समजत नसेल तर मी योगपट्टी आहे तर इकडून टाकून घेते अशी. इकडं आहे ते 1 इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि योगपट्टी टाकून घेतलेली आहे. इथं आहे ते जसं आपण पेपर ठेवलेला आहे तसं मार्किंग करून घेणार आहे मी. इथं आहे ते मी मार्किंग करून घेतलेला आहे. आता इथं बाहीची आहे ती मार्किंग करून घेणार आहे. इकडं आहे ते थोडंसं थोडंसं बाही बाहेर गेलेली आहे बघा इकडं आणि इकडं सोडलेली आहे बाही मी. आणि तिथं आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथं आहे ते मी बाहीचा आकार देऊन घेते. आता आहे ते आपली मार्किंग पूर्ण झालेली आहे, तर कटिंग करून घेते. तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवलात आणि शिकलात तर खूप छान तुम्ही बिझनेस करू शकताय घर बसल्या. आणि तुम्हाला ही सवय आहे की बिझनेस करण्याची.
आणि स्वतःचे पैसे कधीही ऐकत नाहीत. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः काहीतरी केलेलं ते दोन पैसे आपले स्वतःचे असतात, हक्काचे असतात. हक्काचे पैसे खर्चल्यावर कुणीही काही विचारत नाही, पण ज्यावेळेस आपण दुसऱ्याचे पैसे ज्यावेळेस खर्चतो त्यावेळेस आपल्याला विचारतात वारंवार. जशी मार्किंग करून घेतलेली आहे तसंच मी कटिंग करून घेते. इथं आहे ते आपली कटिंग करून झालेली आहे. थोडासा त्यांना षटकोनी आकार पाहिजे होता समोरचा, तर मी इथं आहे ते क्रॉस लाईन मारली आहे. जो गोलाकार होता ना तर त्या गोलाकारामधनं काय केलं मी, असं आहे ते सरळ लाईन दिलेली आहे आणि त्यांचा षटकोनी आकार तयार होतो. इथं आहे ते ब्लाऊज आहे ते मी बघा हातरून घेतलेला आहे आणि प्लेन करून घेतलेला आहे. ब्लाऊज पीस आहे तो क्रॉस आलेला आहे. तर आहे ते आता त्यांना बाहीची डिझाईन आहे त्या अर्धीच पाहिजे बाहीची डिझाईन, त्यांची बाही आहे कमी, तर त्यांनी सांगितलं तर मला 1 इंच कमी करा बाही. तर आपण माप घेतला तर 6 इंच, तर 5 इंचच बाही ठेवणार आहोत, तर 1 इंच ॲड केला तर 6 इंचच बाही आपले राहिलेले आहे. तर इथं आहे ते मी बाहीचा माप टाकून घेते. तर आता बाहीचा माप आहे का इथून आहे ते मी मध्यातनं टाकून घेते. तर आता इथं फक्त ही जी डिझाईन आहे तर डिझाईनपासून इथं ही डिझाईन जशी येणार आहे तशीच इथं पण डिझाईन येणार आहे ही गोलाकार, तर तितकीच मी डिझाईन घेणार आहे. म्हणजे कस्टमरच्या आपल्या मनाप्रमाणे आपण करून द्यायचं, त्यावेळेस आपल्याकडे कस्टमर जे भरपूर वाढतात. आणि इथं आहे ते मी बाही टाकून घेतलेली आहे. इथं आहे ते मी पाठीमागचा भाग आहे ते टाकून घेतलेला आहे आणि इथं आहे त्यात आपण समोरचा भाग आहे ते टाकून बसवायचा आहे, कारण ब्लाऊज पीस मोठा आहे पण थोडासा क्रॉस असल्यामुळे आहे ते. आणि जी कटिंग करणार आहोत अस्तरपेक्षा आपल्याला ब्लाऊज पीस थोडासा अर्धा इंचाने एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर इथं आहे ते बघा मी असं माप टाकून घेतलेले आहे. तर आपण आहे ते आता कटिंग करून घेऊया. तर इथं आहे ते अर्धा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा सोडायचा आहे. नवीन असला तर 1 इंचही सोडू शकता, पण अर्धा इंच सोडला तर बरंच होईल. मी जसं जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं तसं त्याप्रमाणे तुम्ही केलात तर व्यवस्थित ब्लाऊज आहे तुम्हाला येईल.
इथं आहे ते सरळच कटिंग करून घ्या. अस्तर जॉईन करताना काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आता याची आहे ती बाकीची जी आहे आपल्याला कटिंग ते परफेक्टच कटिंग करून घ्यायची आहे. इथं आहे पाठीमागचा आणि समोरचा आहे ते भाग आपला कटिंग करून झालेला आहे. आणि इथं आहे ते मी भाई कटिंग करून घेते. तर इथं आहे ते मी सरळ पहिलं भाई करून कटिंग करून घेणार आहे. इथला समोरचं काढून टाकायचं आपल्याला डिझाईन. आणि मग जसं आहे तसं सेपमध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून कटिंग करून घ्यायचं आहे. आजची आहे ते अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग पूर्ण झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.